लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व 48 लोकसभा मतदारसंघातील निवडणूक पूर्ण झाली आहे. जवळजवळ 52 दिवसात सर्वच पक्षाच्या नेत्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला. देशात 5 टप्प्यातील मतदानानंतर भाजपकडून विजयाचा विश्वास व्यक्त केला जातोय. मतदानाच्या पाचव्या टप्प्यानंतर भाजपनं सर्व राज्यांचे अहवाल, सर्वेक्षण संस्थांचे अहवाल आणि अंतर्गत मूल्यांकनाच्या आधारे मोठ्या विजयाचा दावा केलाय. पण या सर्वेत महाराष्ट्राबाबत काय स्थिती वर्तवण्यात आली आहे, कोणत्या राज्यात फायदा आणि कुठे फटका बसणार आहे, या संदर्भात आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute MIT School of Government presents जागर लोकशाहीचा.
मोदी मॅजिकमुळे भाजप पुन्हा सत्तेत येणार असल्याचा विश्वास नेते आणि पदाधिकाऱ्यांना आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी सर्व राष्ट्रीय सरचिटणीसांसह 5 टप्प्यांतील मतदानाचा आढावा घेतला. त्या आधारेच भाजपचा मोठा विजय होईल असा दावा केला जातोय. मतदान पार पडलेल्या राज्यांमधील नेते, उमेदवार दिल्ली गाठू लागलेत. मोदींच्या करिश्म्यामुळे अन्य समीकरणं फोल ठरत असल्याचा भाजपचा दावा आहे. त्यामुळे मोदी हॅट्रिक करणार असल्याचा दावा भाजप नेते करतात. अमित शहा देखील पाचव्या टप्प्यानंतर एनडीएनं 300 जागांचा टप्पा पार केल्याचं सभांमधून सांगत आहेत. पुढच्या 2 टप्प्यांमध्ये 114 जागा आहेत. त्यांच्या व्यवस्थापनासाठी भाजपनं प्रत्येक मतदारसंघात एक ज्येष्ठ नेते, एक खासदार, राज्यातील ज्येष्ठ नेते आणि बाहेरून 100 कार्यकर्ते पाठवले असल्याचं बोललं जातं. आपण महाराष्ट्राकडे येण्याआधी इतर राज्यांमध्ये वर्तवण्यात आलेला अंदाज आधी बघूयात. भाजप नेत्यांच्या अहवाल आणि मूल्यांकनानुसार पूर्व भारतात पक्षाची कामगिरी अपेक्षेपेक्षा चांगली राहिली आहे. पश्चिम बंगाल, ओडिसा, आसाम आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये भाजपला फायदा होईल, तर महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणात भाजपला फटका बसेल. या राज्यात होणाऱ्या नुकसानाची भरपाई पश्चिम बंगाल, ओडिसा, उत्तर प्रदेश आणि तेलंगणामधून होईल अशी चर्चा आहे. आता तेलंगणा हे दक्षिण भारतातील राज्यांपैकी एक असं राज्य आहे जिथे भाजपने 2019च्या निवडणुकीत चांगली कामगिरी केली. या निवडणुकीत भाजपने तत्कालीन मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्या कन्येचा पराभव केला होता. भाजपला 19.45% मतं मिळाली. 2023च्या विधानसभा निवडणुकीतही भाजपने चांगली कामगिरी केली होती. विधानसभा निवडणुकीत भाजपने आपली कामगिरी सुधारली आणि 8 जागा जिंकल्या, तर 2018च्या निवडणुकीत भाजपला केवळ 1 जागा मिळाली होती. विधानसभा निवडणुकीनंतर भाजप हा तेलंगणामधील तिसरा सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी त्यांच्या मतांची टक्केवारी घटलेली आहे. यानंतरही भाजपचे मनोबल उंचावले असून 2019 नंतर आता तेलंगणात आणखी चांगली कामगिरी करण्याची भाजपला अपेक्षा आहे.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क 960 781 1662.
पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या 42 जागा आहेत. 2019च्या निवडणुकीत भाजपने पश्चिम बंगालमध्ये जोरदार मुसंडी मारली होती. त्यामुळे 2014च्या 2 जागांच्या तुलनेत 18 जागांवर यश मिळालं. 2014च्या लोकसभा निवडणुकीतही ही कामगिरी कायम राहिली. भाजपने पश्चिम बंगालमध्ये जोरदार प्रभाव पाडला आणि 2 जागा जिंकण्यात यश मिळवलं. 2019च्या निवडणुकीत 40.6% मतांसह 18 जागा जिंकल्या, तर राज्यातील सत्ताधारी तृणमूल काँग्रेसनं 43.7% मतांसह 22 जागा जिंकल्या होत्या. भाजपने बंगालमध्येही आपली कामगिरी सुधारली आहे. 2016च्या निवडणुकीत 10.3% मतांसह 3 जागा जिंकल्या होत्या. 2021च्या निवडणुकीत त्यांनी आपली कामगिरी सुधारली आणि 38.5% मतांसह 77 जागा जिंकल्या. या आधारावर 2024च्या निवडणुकीत पश्चिम बंगालमध्ये चांगली कामगिरी करू अशी भाजपला अपेक्षा आहे. यावेळी ओडिसाची लढाई रंजक आहे. भाजपला इथं आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचंय. 2009च्या निवडणुकीत शून्यावर असलेल्या भाजपने 2014च्या निवडणुकीत पहिलं खातं इथं उघडलं. त्यांनी 21.9% मतांसह एक जागा जिंकली. 2019च्या निवडणुकीत त्यांनी आपल्या कामगिरीत आणखी सुधारणा केली. 38.9% मतांसह राज्यातील लोकसभेच्या 8 जागा जिंकल्या. 2014च्या तुलनेत 2019मध्ये राज्यातील सत्ताधारी बिजू जनता दलाच्या पाठिंब्यामध्ये थोडीशी घट झाली आहे. बीजेडीला 2014मध्ये 44.8% मतं मिळाली होती, तर 2019मध्ये ती 43.3% झाली. त्याचवेळी भाजपचा पाठिंबाही सातत्याने वाढतोय. 2014मध्ये त्यांनी 21.9% मतं मिळवली होती, तर 2019मध्ये त्यांना 38.9% मतं मिळाली होती. दरम्यान भाजपचा जनाधार वाढल्याने ओडिशाच्या राजकारणात काँग्रेस एक प्रकारे नगण्य बनली असल्याचं बोललं जातं. आता उत्तर प्रदेशात लोकसभेच्या 80 जागा आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने इथं 44 जागा जिंकल्या होत्या. यावेळी त्यापेक्षा अधिक जागा जिंकण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. महाराष्ट्रात नुकसान झाल्यास त्याचा तोटा भरून काढण्यासाठी युपीत भाजपने सर्व शक्ती पणाला लावल्याचं दिसून येतं. आता महाराष्ट्राचा विचार करू. या सर्वेनुसार भाजपला महाराष्ट्रात फटका बसणार याची कारणं उघड आहेत असं आपण बोलू शकतो, कारण गेल्या 5 वर्षात झालेली मोठी राजकीय उलथापालथ चित्र बदलवणारी ठरू शकते. महाराष्ट्रात शिवसेनेसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडूनही परिस्थिती फलदायी ठरत नाही, किंबहुना त्याबद्दलचा रोषच लोकांमध्ये दिसून येतो. अशा परिस्थितीत हिंदुत्वाबद्दल बोलत राहणं ही राजकीय मजबुरी आणि आवश्यकताही ठरली. पक्ष फोडल्यानं महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट असल्याचं दिसून आलंय. महाराष्ट्रात बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या समस्या अशी अनेक आव्हानं उभी आहेत. मात्र पंतप्रधान मोदींमुळे भाजपा निवडणुकीत यश मिळवेल अशी आशा पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटते. महाराष्ट्र हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, मात्र अंतर्गत गटबाजीचं आव्हान काँग्रेस समोर नेहमीच होतं. असं असताना देखील मराठवाडा, विदर्भात असे काही भाग आहेत जिथं अजूनही काँग्रेसची ताकद असल्याचं पाहायला मिळतं.
एकेकाळी महाराष्ट्रात मुख्य लढत काँग्रेस आणि शिवसेना भाजपमध्ये असायची. 1984मध्ये शिवसेना आणि भाजप पहिल्यांदा बिगर काँग्रेस वादाच्या नावावर एकत्र आले होते. 2012मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निधन आणि त्यानंतर अंतर्गत वादामुळे शिवसेनेची ताकद कमी झाली. पंतप्रधान narendra modi यांच्या लाटेमुळे 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने महाराष्ट्रात 23 जागा जिंकल्या होत्या, तर 2019मध्ये भाजपा शिवसेना युतीनं लोकसभेच्या 41 जागा जिंकल्या होत्या. या यशासाठी पंतप्रधान मोदी यांचा करिश्मा, पुलवामा इत्यादी कारणं असल्याचं मत विश्लेषक व्यक्त करतात. पण यावेळची परिस्थिती वेगळी आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यांमध्ये झालेली लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीने लढली गेली. 1 एप्रिल रोजी घेतलेल्या सर्वेक्षणात भाजपला आघाडी दिसत होती. त्यावेळी भाजपच्या 10-20 जागा कमी होऊ शकतात किंवा वाढू शकतात अशी स्थिती होती. पण नंतर ज्या प्रकारचा प्रचार झाला त्यावरून अंदाज वर्तवला जाऊ लागला की भाजपला उत्तरोत्तर आहे त्या जागा अवघड जातील. त्या किती कमी होतील हे अनिश्चित आहे. 2014 किंवा 2019 सारखा उत्साह सध्या दिसत नाहीये. भाजपने दावा केल्याप्रमाणे यावेळी त्यांच्या जागा वाढणं हे सध्या तरी अवघड वाटतंय, असं मत अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतात. महाराष्ट्रातील जनता राजकीयदृष्ट्या खूप जागरूक असल्याचं दिसून येतं. यावेळी मतदान करताना त्यांचा नेता किती प्रामाणिक आहे हे मतदारांनी पाहिल्याचं सुद्धा चित्र दिसून आलंय. महाराष्ट्रातील जनतेकडे अनेक पर्याय आहेत. गेल्या 3 वर्षात राज्यात एकही मोठी निवडणूक झालेली नाही, त्यामुळे जनता कोणाच्या बाजूने आहे हे स्पष्ट होत नाहीये. महाराष्ट्रातील पक्षांच्या फोडाफोडीचा निकाल ही लोकसभा निवडणूक देणार आहे. एकूणच ही सर्व राजकीय परिस्थिती पाहता भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणात या मुद्द्यांवर विचार केला गेला असावा आणि त्यामुळे नुकसान होऊ शकतं असा अंदाज वर्तवला गेला असेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People ला सबस्क्राईब करायला विसरू नका.